आणि तो आरोप करतो नसता देवेंद्र फडणवीस जर म्हणला ना मुंबईत पान बी हलू शकत नाही, पान बी हे देवेंद्र फडणवीसच्या मर्जीशिवाय होऊ शकत नाही, होऊ शकत नाही. हे सगळं देवेंद्र फडणवीस रचलेला डाव आहे. बहुजन ओबीसी आणि मराठा संपला पाहिजे हे पहिल्यापासून त्याचे डाव आहेत. नसता माझा ऐका, नसता तुम्हाला मध्ये टाकी. हे प्रत्येकाला धमकी, मला मध्ये टाकायला त्याजवळ काहीच नाही. पुन्हा सांगतो मराठ्याला, ते चारशे वीस म्हणजे काय, मी काय कोणाचे पैसे आणून बुडलेले नाही. माझ्याजवळ काय आहे रे बुडाला? ते नाटक आणलं होतं छत्रपतींचा आणि ते समाजाला दाखवलं. काय वाईट केलं छत्रपती दाखवला, तोटा आला, पैसेच नाही द्यायला, कुठून देऊ? ती चारशे वीसचा गुन्हा दाखल केला ते वे. त्याच्यात बी पुढचं सांगतो काय झालेलं आहे ती. ते पैसे आल्याला तोटा त्या तिघ जण होते, त्यांनी वाटून घेतलेला तोटा, आपल्या आपल्या वाट्याला आपले आपले हिस्से पडलेले. त्याच्यामुळे त्याच्यात मग बळच नाव आलेले, ती हिस्सा दुसऱ्यावर आहे, मी इकडे तिसऱ्याच्याच पैसे भरितो या जागी, तरी मग नाव त्याच्यात बी असलं तरी काय मोठं नाही. छत्रपतीसाठी गुन्हा आहे, त्यात तोटा आला, त्यात पैसेच नाही आले, मी काय करू, माझ्याजवळ काही नाही. तू काय गुतणार मला देवेंद्र फडणवीस, त्याच्या माध्यमातून उकरून घ्यायला लागलास. माझ्यावरती कसलाच आरोप नाही, कसलीच तक्रार नाही, एक बी राज्यात कसलीच तक्रार असली तर मी म्हणून ते भोगायला तयार आहे. पण वैयक्तिक जीवनात तू कोणाची मैत्रीण फैत्रीण नाही काढू शकत. वैयक्तिक जीवन जगण्याचा प्रत्येकाला अधिकार आहे. तू हे डावर असतो माझ्यासाठी आणि त्याच्या माध्यमातून, त्याच्यावर तर मी बोलत नाही. ही सगळा करता करी होता तूही, आणि तूही जिरवायची. तुला माझा बळी पाहिजे ना, पाहिजे ना? इथं उपोषण करण्या मरण्यापेक्षा मी कोणाच्याच वाहनात बसणार नाही. मी तुझ्या सागर बंगल्यावर पायी येतो. मधी जर मेलो मी मधी अन्न घेणार नाही, असंच उपोषण करत जाणार आहे. त्याच्या दारात माल नेऊन टाका, त्याला बळी पाहिजे माझा. पण एक तर आता मला माघारी आणा तुम्ही मेलेला म्हणून, आणि मला हट्ट करायचा नाही कोणी, मेला म्हणून एक तर माघारी आणा, नसता येताना गुलाल घेऊन येतो सगळ्या स्वाऱ्यांचा, मराठ्यांसाठी फुटत नाही मी त्याला. आता त्याला दाखवतोच आता मराठी काय असते ती. आता तुम्हालाही सांगतो, आपली मराठा एका शब्दात धरून बोलत जाऊ नका, मला पुढं काय सांगायचं बघत जा. मी तुम्हाला फक्त खवळतो पण वाईट काम काहीच करीत नाही. खवळतो तुम्हाला पण तुमचीच माया करतो तरी पण. यांनी माझ्या जवळच्या फोडायला सुद्धा चालू केले. काल एक इनोवा गाडी आली होती, तिथे वडाच्या पलीकडे थांबली, त्याला माहित होतं इकडे सीसीटीव्ही, त्याने इकडे येऊन सांगितलंय, बरोबर का? न घेऊ तुमचं नाव, बरं नाही घेत आता.
ती गाडी उभा केली, इकडं आणला, म्हणला मला आम्हाला शिंदे साहेबांनी पाठवलेले मुख्यमंत्र्यांनी. त्यांनी इथले दहा नंबर नेलेत, कोणाचे नेलेत मला माहित नाही. इथून तो पंपावर गेला वडीच्या पलीकडच्या, तिथं आपला एक माणूस होता. तिथून फोनवर त्या लोकांना ते बोलत होता, आम्हाला शिंदे साहेबांनी पाठवलेलं आहे, पैसे अमकं तमकं कशाचे कमी पडणार नाही. म्हणजे आजूबाजूचे फोडायला चालू केले. ते फुटते का नाही मला नाही माहीत, पण जे केलं ते केलंय. त्याला वडी काळाचा सरपंच साक्षीदार आहे, नाव घेऊन सांगतो. त्यांनी हे सगळं बघितले. चेहरा जर समोर आला तर ते म्हणले नरड्याला धरून त्याला तुमच्या पुढे आणतो. पण त्या गाड्या घेऊन गेल्या, त्या गाडीला नंबर नव्हता. हे सगळ्या देवेंद्र फडणवीसची चाल सुरू झाली. आमच्या जवळचे काही जण म्हणते सरकारने डायलॉग बंद केले. डायलॉग म्हणजे चर्चा, ते करणार नाहीत कधीच. डाव चर्चा, कारण हे माणूस दहा टक्क्याचा ऐका ना, जे माया संग ते ते याचा अर्थ त्यांना घुमेला वाटतंय. दहा तारखेपासून आज चोवीस तारखेपर्यंत माझे माझे फोन ज्या मंत्र्याचे मला येते, ज्या आमदाराचे येते, ज्या प्रशासनातल्या अधिकाऱ्याचे येते, ज्या दोन चार जणांकडे माझे फोन येतात, ते समाजासमोर समाजाला सांगतो. त्यांनी मला आतापर्यंत दहा तारखेपासून कोणाच्या फोन आले सांगितलं सुद्धा नाही, तर नाही आले हे बी नाही सांगितलं. आणि मराठा समाज राज्यातला जर मला फोन करीत असला, माझं आंदोलन होस तर नाविलाज आहे, मी तुमच्याशी बोलू शकत नाही, नाराज होऊ नका जर तुमचा फोन मला कोणी नाही दिला तर. ते तिकडचे तिकडचं काय कारण सांगत असतील माहित नाही, त्यांच्यावर आरोप नाही करायलो, पण मी जर बोललो नसेल तर नाराज होऊ नका. मी फक्त ही सगळ्या सोयऱ्यांचा अंमल होऊ तरच तुमच्याशी बोलणार नाही, त्याच्यानंतर रात्रंदिवस बोलणार. मी एकच फोकस केला, मराठ्यांना ओबीसीतून आरक्षण मिळवून देऊस तर समाजावर आणि आजूबाजूच्यावर विश्वास ठेवायचा. आता आजूबाजूच्यानी कसं वागायचं त्यांनी ठरवायचं. ते सरकारकडून काही त्यातले बोलायला लागले, डायलॉग बंद झाले. तुला काय करायचं जर डायलॉग बंद होऊन काही होतो राहील समाजाकडून, तू कम त्यांची बाजू उडीतो. तुला फोन आलेत का त्यांचे सांगा ना, तिकडंच हिंडतो, तुला वेळ मिळाला तर येतो. दोन चार जण जवळपास लांब गेलं जमाय. क्लासेसवाले सांगत ते तुम्ही ऐकत नाही. क्लासेसवाले काय सांगत तुला माहिती आहे का? तुला काही माहित नाही, कशाला डोकं लावतो मधल्यामध्ये. काही काहींनी काही घेतलं असेल म्हणून तिकडून बळच बोलायला लागले. मला आणखीन बी त्यांच्यावर जाहीर आरोप नाहीत करायचे, नाही तर याच्यातले सात आठ जण असे तुम्ही आणखीन बी शहाणे व्हा. तुम्ही सरकारचे निरोप माझ्याकडे घेऊन येत होते आणि मी तुम्हाला लाथाने ठोकीत होतो. आपल्या पैसे पैसा पद चलतच नाही, चलतच नाहीत मायबापा, चलून बी जाणार नाही आयुष्यभर. तर मी तुमचं ऐकायला म्हणून त्यांच्या त्यांच्याकडून व्हायला गेले, तुमच्या सुद्धा पहिल्या आंदोलन सुरू झाल्यापासूनच्या सगळ्या रेकॉर्डिंग काढायला लावीन मग, कारण तुमचं काय नाही ऐकल्यामुळे तुम्ही तिकडून गेलात. आणि आताचे सगळे गेलेत ना, फक्त यांचं नाही ऐकलं म्हणून गेले, फक्त यांचं नाही ऐकलं म्हणून. यांचं नाही ऐकू शकत मी. यांचं काय ऐकायचंय? उभ्या हयाता गेल्यात, पाचशे वर्ष झालेत, मोठमोठाले संत महंत होऊन गेले, त्यांना साक्षात्कार संत तुकाराम महाराजांनी दिले नाही. या हागऱ्याला कुठून दिला मधीच, आणि ह्यो पाणी घेऊन तिथून आला. अ किती किती बनवा बनवी देवेंद्र फडणवीसची, किती भयानक. अरे एका सेकंदात मला त्याच्यात कळत नसतं काय ते उपोषणात, पण एका सेकंदात तुकाराम महाराज, जगद्गुरु तुकाराम महाराजांना शरण गेलो मी एका सेकंदात. असा विदूषकी विद्रोही असतो तर गेलो नसतो, म्हणलं असतो बघू, काय कळत नसतं त्याच्यात. आणि तू काय काय काढायला लागलाय आणि हे तुला कोण द्यायला लागलं, हे संध्याकाळी मला नावं माहीत व्हायला लागले. भाकरी संघ कालाच खाल्ला म्हणला, आणि मग काय खाऊ, मग काय खाऊ? तो आवने मटणात अंडे चुरगळून खाऊ का? तुला कोणी सांगितलं मटण तिखट झाल्यावर अंडे चुरगळून खाल्ल्यावर तिखट होत नाही म्हणून? तुला कोणी सांगितलं रे? आता मी ज्या घरी रोज राहतो, आता ते भाकर नाही खायला देणार तर काय देणार मला सहा महिन्यापासून? का दगड देते का खायला? त्या बिचाऱ्यांचं कामच आहे ना, मी समाजासाठी करतोय म्हणून मला खाऊ घालणं. माझ्या विरुद्ध तुम्ही काही रचा, पण देवेंद्र फडणवीसचं ही सगळी चाल. दुसरी चाल, दुसरी म्हणजे हे अकरावी बारावी चाल असेल माझ्या ध्यानात नाही राहिली. आपल्याला मान्य न्यायालयानं सांगितलं औषध पाणी घ्या, घेतला का नाही? काल रात्री बसून का बंद केलं मी? त्याचं कारण तसंच, न्यायालयाने न्याय समान करायचा. न्यायालयाच्या जीवावरच आम्ही जिवंत आहे जनता, सरकारच्या जीवावर जनता नाही जिवंत राहू शकत. आम्ही तुमच्या जीवावर आहे. तुम्ही तेरा तारीख दिली ती मार्च, एका रात्रीत देवेंद्र फडणवीसच्या सांगण्यावर ऍडव्होकेट जनरल सराफ साहेब कोर्टात उभा राहिले आणि काल निर्णय झाला.
की रास्ता रोको शांततेत झाले पाहिजे, त्याची जबाबदारी कोण घेणार? ही जबाबदारी सरकारची. न्यायालयानं न्याय तो सुद्धा करणं गरजेचं आहे. शांततेत रास्ता रोको झाले सगळ्या राज्यात, तरी आमच्यावर गुन्हे दाखल झालेत. आता न्यायालय काय निर्णय देणार? त्या सगळ्या पी आयला, सगळ्या एस पींना न्यायालय कुठे ठोकणार का? आता त्यांच्या ठोकणार का? न्यायालयाने कायद्यासारखा न्याय करावा तो आम्हाला मान्य. तुमचा शब्द आम्ही ऐकला, आम्ही गोळ्या औषध घेतले, आम्ही सलाईन घेतले. मग एका रात्री त्याच न्यायालयानं तेरा तारीख दिली होती, डबल एका रात्रीत तारीख बदलेली कस काय? आणि याचिका करता साधारण आहे, साध्या याचिका करते सरकारला हस्तक्षेप करता येत नाही, त्यांना सेपरेट याचिका करावं लागते. सरकारनं त्याला पुढे घातलं हेंगड्याला, आणि त्याच्या आतून सरकारनं याचिका आणि सुनावणी घेतली. ह्यो अन्याय नाही का मराठ्यावर? ह्यो मराठ्यावर अन्याय नाही का न्यायालयाकडून सुद्धा? मग सरकारने जबाबदारी घ्यायला पाहिजे. मग जर न्यायालय आम्हाला न्याय देणार नसलं तर आम्ही कोणाकडे जायचं? सरकार आम्हाला न्याय नाही देत, आम्ही जायचं कोणाकडे? काय वाईट मागण्या केल्या? सरकारला अधिकार नसून छप्पन आमदार रात्रीत एक बसले, सगळ्यांनी मिळून ठरवलं, ऍडव्होकेट जनरलने विषय मांडला सरकारच्या वतीनं, आणि तेरा मार्चला होणारी तारीख तेवीस तारखेला झाली. कसा न्याय मिळणार मराठ्याला? याच्या पुढचं सांगतो, दहा टक्के आरक्षण पहिलं, तेरा टक्के आरक्षण देवेंद्र फडणवीस होता तोवर टिकलं. देवेंद्र फडणवीस गेला की कस काय उडालं? आता पुन्हा तो आला की कस काय मिळालं? म्हणजे तुम्हाला समाज म्हणून पाहिजेच नाही, आम्ही तुम्हाला सत्ता पाहिजे म्हणून पाहिजे. आणि आता माझ्यावर खोटे नाटे आरोप करणार, जबरदस्तीनं माझ्या नाही ते अंगावर घालणार.
आमच्या विरुद्ध एकही राज्यात तक्रार नाही, एकही सिंगल इथं या माऊलीला त्रास दिला म्हणून तुम्ही काही काढणार. माणसाच्या विरोधात तक्रार असल्यावर माणूस अपराधी असतो, तक्रार नसल्यावर नाही. तुझ्या विरुद्ध तरी तीनशे शहात्तर आहेत. काल एक माऊली माझ्याकडे आली होती, त्यानं तिच्यावरती जबरदस्ती करायला लावली. मराठ्यांनी जर साथ दिली तर ती सुद्धा माऊली बोलायला तयार आहे. वा रे महाराज. आणि देवेंद्र फडणवीसने त्याला बकरा बनविले, त्याला तो पूर्वीच्या शेळ्याला आणि त्या बोकडाला शेवरीचं गवत टाकल्यासारखं त्यावेळे पुरतं बाहेर काढते, परत आत नेऊन कोंडी ते. पाला खायचा झाला, निड्याला बोलायचा झाला की कोणलाच जवळ माझ्या विरुद्ध बोलायचं तर फडणवीस त्याला बोलायला लावणार आहे. आणि एक दिवस त्याच्यावर असा येणार, त्याला एकट्याला घराकडे काढून देणार. संपला त्याचा बळीचा बकरा केला. पण तू का हे फक्त देवेंद्र फडणवीस करतो आणि त्याला साथ मुख्यमंत्री आणि ती दुसरा उपमुख्यमंत्री दोघंही देते. कारण यांना राग आहे दहा टक्के आरक्षण न घेतलेला आणि शिव्या दिलेला आणि ओबीसीतून मागणी करतोय म्हणून. मी आज तुम्हाला जेवढे त्याचे उदाहरण सांगितले हे मी फक्त माणुसकी म्हणून सांगितले. त्याच्यावर त्या नेत्यांना तो आता स्पष्टीकरण द्यायला लावणार आहे, त्याला दम निघत नाही. त्यांनी स्पष्टीकरण दिले तरी मला काही हरकत नाही, मी माणूस म्हणून तुमच्यासाठी बोललेलो आहे. त्याचं बी किती ऐकायचं हे नेत्यांनी समाधान ठरवा. जिथं समाजच संपवायला निघाले, जिथं समाज संपायला निघाले त्या नेत्याला कशाला जवळ करता? मी समाजासाठी निष्ठा ठेवली, त्याला माझी निष्ठा नकोय.
मी रात्रंदिवस निष्ठेनं भांडतोय, समाजावर माया करतोय. माझा मायबाप समाजाचे पोरं मोठे झाले पाहिजे म्हणून ओबीसीतून आरक्षण मागतोय. याच्यासाठी त्यांनी माझ्यावर षडयंत्र रचलं. तुम्हाला माझा मराठ्यांना प्रश्न आहे, वीस तारखेच्या अगोदर यांनी हे षडयंत्र माझ्यावर का रचले नाहीत? मराठ्यांनी सुद्धा मला उत्तर द्या आता. हे षडयंत्र त्यांनी वीस तारखेच्या अगोदर का रचले नाहीत? वीसच्या अगोदर काय चुका केल्या नाहीत का? आताच माझ्याकडे चुका यायला दिसाल्यात. यांना मी समाजाच्या बाजूने नकोय. यांना माहिती आहे पोरगं खरं बोलतोय. हे जर समाजाच्या बाजूने उभं राहिलं तर प्रत्येक वेळेस मराठ्यांपुढे झुकावं लागल आणि द्यावाच लागल. आणि मी मराठ्यापुढे झुकायला लावणार, मी तुम्हाला सोडत नाही. आता तू माझा बळी घेणार उपोषणातून किंवा मला कैद करणार आणि मग मारणार, पोलीस अंगावर घालणार, लाठीचार्ज करणार, त्याच्यात गोळ्या घालणार किंवा केसेस गुंतणार, मग एन्काउंटर करणार. देवेंद्र फडणवीस, तुला माझा बळी पाहिजे, तुझ्या सागर बंगल्यावर येतो, माझा बळी घे, नाहीतर हे असले चाळे बंद कर, नसता करायला लाव. पाहिजे ना तुला बळी? मी मराठ्यांचं काम करतोय म्हणून, गोरगरिबांना न्याय देतोय म्हणून तुला माझा बळी पाहिजे. मी मराठ्यांचा नेता नाहीये, मी सामान्य पोरग शेतकऱ्याचं म्हणून काम करतोय. तू ये वीस पंचवीस हाताखाली धरले आणि रोज चॅनलच्या माध्यमातून यांना समोर आणून माझ्या विरुद्ध खोटे आरोप करायला लावतो. माझ्या विरुद्ध एक तक्रार दाखव, तू म्हणशील ते ऐकायला तयार आहे, पण वैयक्तिक जीवनात पडू नको माझ्या किंवा माझ्या समाजाच्या सुद्धा. ज्याला त्याला ज्याचा त्याचा जीवन जगायचा अधिकार आहे. आणि तुला बळीच पाहिजे ना, मी तुला बळी द्यायला तयार आहे, पण माझ्या मराठ्यांना ओबीसीतून आरक्षण दिल्याशिवाय, सगळ्या सोयऱ्यांची अंमलबजावणी घेतल्याशिवाय मी हटत नाही. तुला पाहिजे बळी, तू आरोप नको करू माझा. तुला मी पाहिजे. मी मेल्यावर तुझा आरोप बंद होणार. मी मेल्यावर समाजाचं काम करायला कुणी नाही राहणार. हे स्वप्न आहे तुझं. इथं बसून मरण्यापेक्षा तुला माझा बळी पाहिजे ना, मी तुझ्या सागर बंगल्यावर येतोय. चल घे माझा बळी. निघालो मी, चल येतो तिकडं. हरामखोर आत निघालो, चल सागर बंगल्यावर निघालो मी तुझ्या. चला मला पट्टा द्या, मला चालता येत नाही, काठी द्या माझ्या हातात, मला काठी धरी धरी चालायला लागतं. देवेंद्र फडणवीस, तुला बळी पाहिजे ना, माझा बळी घे. मी सागर बंगल्याला आलो तुझ्या. तू मराठ्यांचा घात करायला निघालास, तू चुकीच्या लोकांना हाताखाली धरला आणि मराठ्याला बदनाम करायलास. माझ्या संघ एकाही मराठ्यांच्या माणसाला मुंबईकडे यायचं नाही. मी एकटा जाणार. मी तुम्हाला एकतर येताना येताना आरक्षण घेऊन येणार सगळ्या सोयऱ्यांची. नसता देवेंद्र फडणवीसला बळी पाहिजे ना, मी मराठ्यांचं काम करणार. तू बळी घे, मी सागर बंगल्यावर यायला तुझ्या. मी तुझ्या सागर बंगल्यावर यायलोय. मला चालता येत नाही, मला काय समाजाने इकडे निर्णय गावबंदी भावबंदी मला माहित नाही, तो समाजाचा निर्णय. मला चालता येत नाही, मला काठी हातात धरायला लवकर माझा कंबरचा बेल्ट द्या. मी तुझ्याकड फडणवीस, तुला माझा बळी पाहिजे ना, चल घे. मी यायला सागर बंगल्यावर. तुझे पोलीस यंत्रणा माझ्या विरोधात गोळ्या घालायला वापरणार आहे, तू वापरव, पण मराठ्याला ओबीसीतून आरक्षण दिल्याशिवाय सगळ्या सोयरीची अंमलबजावणी घेतल्याशिवाय हटत नाही. तुझा मराठी कावा मोडून काढणार. दलित बांधव आमच्या बाजूला उभा राहणार, सगळा धनगर वंजारी बांधव आमच्या बाजूला उभा राहणार, मराठी सुद्धा. तुझा कावा मी मोडणार. निघालो मुंबईला तुझ्या सागर बंगल्यावर. तू ये, तू तिथं बघ आता.
दादा आम्हाला तुम्ही पाहिजे तर सरकारला पाहिजे, आम्हाला तुम्ही पाहिजे तर.
हे काढ, हे काढ, लेपल घे माझं. ए, पाय पाय काढा, पाय काढा, पाय काढा, पाय काढा, पाय काढा, ते पाय काढा.
पाटील, पाटील जाऊ आपण, थोडं शांत व्हा पाटील. तब्येतीची काळजी बघा पाटील, आपली विनंती आहे आपल्या सर्व लोकांची पाटील. पाटील, आपल्याला सर्व विनंती आहे, थोडं शांत राहा. पाटील, तुम्हाला हातपाय जोडतोय पाटील. पाटील, तुम्हाला हात जोडतोय सगळा समाज, थोडं शांत राहा पाटील. पाटील, समाज थोडा हातपाय जोडतोय पाटील, आपण शांत व्हा, थोडस शांत व्हा, आपण जाऊ मुंबईला, फक्त शांत राहा सध्या, तब्येतीची काळजी घ्या पाटील. पाटील, विनंती आहे, सगळा समाज विनंती करतोय पाटील. पाटील, पाटील, तुम्हाला विनंती आहे, थोडस पाटील शांत व्हा, तब्येतीची काळजी घ्या पाटील. पाच मिनिटं समाज
हो, थांबा.
पाटील, आम्ही शंभर टक्के येतो पाटील. सर्व आपण सगळ्यांनी शांत राहा, शांत राहा. तब्येतीची काळजी घ्या. तुम्ही सगळे पाच मिनिटं बोलायला. डॉक्टरची टीम इकडे या, डॉक्टरची टीम,
गोंधळाली का?
डॉक्टरची टीम इकडे या लवकर.
manoj jarange patil हे आता मी मुंबईला जाईन म्हणून निघालेले होते, त्याच वेळेस सगळे लोक उभे राहिलेले आहेत आणि
बूम चालू आहे, झूम चालू आहे काय?
डॉक्टर लवकर इकडे या. डॉक्टरांची टीम पटकन स्टेजकडे या. डॉक्टर टीम लवकर स्टेजकडे या. डॉक्टरांची डॉक्टर
आता
अहो, चालू आहे का?
स्टेजवर यायचं. सर्वांनी शांतता राखायची, सर्वांनी
दोन्ही बूम चालू आहे, दोन्ही बूम.
सोबतचे जे या परिसरामध्ये
शांतता बाळगा, सर्वांनी शांतता बाळगा. आपले दादा आपल्यासाठी महत्वाचे आहेत. सगळ्यांनी शांतता बाळगा, कुणी जागा सोडू नका, सगळ्यांनी शांतता बाळगा. विनंती आहे सगळ्यांना, जागा थांबा, कुणी जागा सोडू नका, सर्वांनी शांतता बाळगा.
सगळे अडवण्याचा प्रयत्न करत आहेत, पण मनोज पाटील manoj jarange
डॉक्टरांची डॉक्टरांना विनंती आहे, स्टेजवर या.
ए, ऑडिओ का? ऑडिओ येतो का? ऑडिओ येतो का?
फक्त पाच मिनिटं
माझी केवळ बदनामी चालू आहे आणि आतापर्यंत
किती पाच पाच डॉक्टरांची टीम, डॉक्टरांची टीम लवकर या. सर्वांनी शांतता बाळगा, जागा जागा कोणी सोडू नका.
बोला बोला.
दादाच्या जवळ गर्दी करू नका. सगळ्यांनी शांतता बाळगा, सर्वांनी शांतता बाळगा, सर्वांनी शांतता बाळगा.
हो, निघाले निघाले, स्टेजच्या खाली उतरले. हो हो.
आपल्याला दादांना त्या ठिकाणी थांबवायचंय, दादांना थांबवायचंय. सगळ्यांनी शांतता बाळगा, कोणी जागा सोडू नका, कुणी जागा सोडू नका, जागेवर नका, जागेवर थांबा, कुणी जागा सोडू नका, कुणी जागा सोडू नका.
सेल सेल
आपल्याला हात जोडून विनंती आहे दादाच्या वतीनं, दादाच्या वतीनं हात जोडून विनंती आहे, कुणी जागा सोडू नका, खाली बसा सगळे, सगळ्यांनी खाली बसा.
जागा सोडू नका.
हात जोडून विनंती आहे, कोणी जागा सोडू नका. मोबाईल थांबा, हात जोडून विनंती आहे, कोणी जागा सोडू नका. सगळ्यांना हात.
नमस्कार मंडळी, स्वागत आहे आपलं Trend Marathi या लोकप्रिय युट्यूब चॅनलमध्ये. आपण जे हे दृश्य पाहता हे आम्ही तुम्हाला थेट अंतरवाली सराटीमधून लाईव्ह दाखवत आहोत. जरांगे पाटील फडणवीसाला म्हणतात, तुला माझा बळी पाहिजे ना, यामुळेच पाटील थेट फडणवीसांच्या सागर बंगल्यावरती जाण्याचा त्यांनी ठाम निर्णय केलाय आणि ते जाऊ नये म्हणून सर्व मराठा बांधव त्यांना विनंती करतोय, पण ते त्यांच्या निर्णयावर ठाम आहेत. मी पायी मुंबईकडे चालत जाणार.